या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
थेट पाईपलाईनसाठी कोट्यवधी रुपये खर्च झाले, पाणी शहरापर्यंत आलं, पण अजूनही पाणी प्रश्न सुटलेला नाही. थेट पाईपलाईन योजनेचा काय प्रश्न आहे या संदर्भात बैठक बोलवा आणि त्याला ठेकेदारांना देखील बोलवा, अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय महामार्ग आणि उड्डाण पुलाबाबत झालेल्या बैठकीत शहरातील विविध प्रश्नांवर चर्चा झाली. यावेळी पाणी प्रश्नावर आमदार क्षीरसागर म्हणाले, थेट पाईपलाईन योजनेसाठी दोन हजार तेरा साली चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये दिले, त्यातून ही योजना झाली. पाणी शहरापर्यंत आलं, पण अजूनही पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. याचं कारण काय? या संदर्भात बैठक बोलवावी, त्यामध्ये सर्व गोष्टींचा खुलासा करावा. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, बैठकीला केवळ अधिकाऱ्यांना बोलावू नका, ठेकेदारांना बोलवा, म्हणजे नेमका काय प्रश्न आहे ते समोर येईल. आमदार अमल महाडिक म्हणाले, शहरात सर्वत्र खड्डे आहेत, त्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना त्रास होतो. त्यामुळे तात्काळ दोन कोटी रुपयांचा निधी देऊन प्रमुख मार्गांचे पॅचवर्क करावे. यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, असा निधी देता येणार नाही. महापालिकेनं आपल्याच निधीमधून ही कामं केली पाहिजेत. आम्ही सगळे आमदार तुम्हाला पत्र देतो, विशेष बाब म्हणून हा निधी महापालिकेला द्यावा, असं आमदार महाडिक यांनी यावेळी सांगितलं.